गुरु रामजी महाराजावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे दिवसांपूर्वी सगळ्यांनी सकाळी फोन उघडले स्वातंत्र्यदिनाच्या शुभेच्छा सोशल मीडियाहून देण्यासाठी पण सोशल मीडिया उघडता क्षणी एक हृदयद्रावक बातमी सगळ्यांच्या समोर आली ती कॅलकटा रेप मर्डर केसची ती बातमी समोर आल्यानंतर अशा अनेक बातम्या समोर यायला लागल्या आणि आठवडाभर अशा वेगवेगळ्या विचित्र बातम्या समोर येत होत्या त्याच्यात बदलापूरची घटना ही खूपच हृदयद्रावक होती तीन वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार म्हणजे आणि या सगळ्या बातम्या समोर आल्यानंतर असं वाटतंय की आपण किती विकृत मानसिकतेच्या जगतात जगतोय कशा प्रकारची माणसं आपल्या अवतीभवती भोवतीत पण आता ह्या आता ह्या बातम्या समोर आल्यात ह्या बातम्या समोर आल्यानंतर आपण उठाव करणार मागण्या करणार निदर्शनं करणार हे घटना घडून गेल्यानंतर आपण करतो पण अशा मागण्या करायची वेळ आपल्यावर काय येते हे ह्याचा सखोल विचार आपण कुठपर्यंत करतोय त्याची तेवढी डेप्थ आपण जाणून घेत नाहीये तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात होते माझी आई बरेच ठिकाणी सांगताना एक गोष्ट एक संदर्भ देत असते की तुम्ही लहान जो मुलगा आहे दीड दोन वर्षाचा त्याला खेळताना एक छोटी पाहुली आणून द्या एक डॉल आणून द्या त्याला सांगा की आ, हे छोटं बाळ आहे हिला न्हाऊ खाऊ घाल हिची हिचे केस विंचर हिला व्यवस्थित सांभाळ जो मुलगा लहानपणी एका पाहुलीशी इतके सुंदररीत्या खेळलेला आहे तो पुढे जाऊन रेपिस्ट होण्याचे चान्सेस बऱ्यापैकी कमी असतात जो मुलगा कळता झाल्यापासून आपल्या आईसाठी बहिणीसाठी आपल्या मैत्रिणीसाठी मेडिकलमध्ये जाऊन सॅनिटरी पॅड्स खरेदी करतो त्या मुलाचे पुढे जाऊन रेपिस्ट होण्याचे चान्सेस कमी असतात त्याच्यानंतर आमचा मुलगा गेम खेळतो ऑनलाईन गेम खेळतो मोबाईलवर कम्प्युटरवर क्लबमध्ये जाऊन आमचा मुलगा गेम खेळतो हे सगळ्यांना माहीत असतं पण ते गेम डिझाईन कशाप्रकारे केले गेलेले आहेत ह्याचा अभ्यास तुम्ही करत नाही ते गेम कार रेसिंगचे गेम असतात त्याच्यात गाड्यांचा वेग भयानक असतो तो वेग इम्पेशन निर्माण होत असतो गेम मध्ये गाड्यांचे ऍक्सिडेंट होतात त्या ऍक्सिडेंट विकृतीला नॉर्मलाइज करतात तर आ, हा इम्पेशन गेम मधून निर्माण होणारा हा कुठे ना कुठे मुलांच्या मनात एका विकृतीला जन्म देत असतो तर आपल्या मुलाच्या मनात अशी विकृती जन्म घेते का हे लक्ष ठेवणं ह्याच्यावर बारीक लक्ष ठेवणं हे पालकांचं काम आहे आणि मुख्य म्हणजे की जे तिचं क्लोदिंग काय होतं तिचं कॉस्च्यूम काय होतं तिने घातलेल्या मुळे त्याला उत्तेजन मिळालं म्हणून हे झालं हे वाक्य अतिशय बालिश आहे हे वाक्य बोलणं बंद केलं पाहिजे कारण असे तर अनेक पुरुष शर्टलेच फिरतात मग जे पुरुष बनियनवर शर्टवर शर्टलेस फिरतात ते त्यांच्यावर कधी बलात्कार होत नाहीत मग स्त्रियांना जर स्वतःच्या वासनेवर कंट्रोल असेल तर मग ज्या पुरुषांना स्वतःच्या वासनेवर कंट्रोलच राहत नाही त्या पुरुषांना पुरुष तरी का म्हणावं तर शेवटी माझी हा वाईट बघणाऱ्या सगळ्यांना एकच कळकळीची विनंती आहे की तुमच्या मुलांच्या भावविश्वात डोकावा आणि सध्या संस्कारी गुणी मुलगी घडवणं ही काळाची गरज नाहीये तर योग्य संस्कार असलेला मुलगा घडवणं ही काळाची गरज आहे आणि त्याचसोबत माझं न्यायव्यवस्थेला एक मुलगी म्हणून सांगणंय सगळ्या आरोप्यांना सगळ्या आरोप्यांना योग्य ती कठोर शिक्षा वेळीच झाली तर आणि तरच आमच्या पिढीचा भारतीय न्यायव्यवस्थेवर विश्वास अतुट राहील बहुजन आघाडीच्या वतीने सातारा जिल्ह्यामध्ये निषेध आंदोलन संपन्न होत आहे गेल्या काही दिवसांमध्ये ज्या महाराष्ट्रात त्याचप्रमाणे भारतामध्ये ज्या बलात्काराच्या घटना घडत आहेत त्याचा सर्वप्रथम आम्ही निषेध व्यक्त करतो सरकार तर या गोष्टीकडे अजिबात लक्ष देत नाहीये कारण मुलगी ही मंदिरातही सुरक्षित नाही आहे शाळेतही सुरक्षित नाही आहे आणि हॉस्पिटलमध्येही सुरक्षित नाही स्त्रीला स्त्रीवरती ज्या प्रकारे अत्याचार होत आहेत त्या आमचं एक सरकारला म्हणणं आहे की सरकारची बहीण लाडकी झाली पण सुरक्षित झाली नाही सरकारने महिलांच्या खात्यावरती दीड हजार रुपये दिले आणि त्याचबरोबर महिलांच्या हातामध्ये असुरक्षिततेचं प्रमाणपत्र सरकारने जे दिलेलं आहे त्याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो कारण आम्हाला त्या दीड हजार रुपयांची काहीही गरज नाही आहे आम्हाला आमची सुरक्षितता हवी आहे जेणेकरून आम्ही समाजामध्ये वावरू शकू आम्ही आज बाहेर पडतो पण आम्हाला रात्रीचं बाहेर पडायला भीती वाटते कारण असले नराधम बाहेर फिरत असतात आणि सरकार याकडे काहीही लक्ष देत नाही म्हणजे असं आम्हाला दिसून येतं की सरकारला बहिणींच्या सुरक्षितेच्याशी काहीही पडलेली नाही सरकार फक्त आणि फक्त याकडे बघत आहे आज ही घटना झाली उद्या ती घटना होतीये आज डॉक्टर झाली उद्या लहान मुलगी परत कोणावर अन्याय होईल काही सांगू शकत नाही अकोल्यामध्ये सुद्धा तीच घटना घडली त्याबद्दल त्या घटनेचा सुद्धा आम्ही निषेध आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं आम्ही म्हणतो कारण आता आरोपींना कोठडी होऊन काही उपयोग होणार नाही बातमीला ना वास्तव पंधरा दिवसाची कोठडी वीस दिवसाची कोठडी असं होऊन काही चालणार नाही आता त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आम्ही सरकारला मागणी करत आहोत वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्ह्याच्या वतीनं राज्यामध्ये ज्या महिलांवर वाढते अत्याचार सुरू आहेत या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी आज आमच्या सर्व महिला भगिनीच्या वतीनं त्याचबरोबर आमच्या सर्व विविध विंगच्या वतीनं या ठिकाणी निदर्शने आंदोलने करण्यात आली आपण पाहिलं की गेल्या चार पाच दिवसापूर्वी बदलापूर या ठिकाणी अगदी लहानग्या तीन वर्षाच्या आमच्या चिमुरडीवर अत्याचार झाला तो अत्याचार घडून सुद्धा चार दिवस तिथल्या शेंडा अशा राज्यव्यवस्थेनं गुन्हा दाखल करण्यासाठी विलंब लावला आणि नुसता गुन्हा दाखल विलंब करून न करता त्या सर्व मेडिकल ग्राउंडवर तो आरोपी सुटेल कसा अशा पद्धती सर्व योजना या राज्य सरकारनं केलेली आहे आम्ही प्रथमतः या राज्य सरकारचा जाहीर असा निषेध व्यक्त करतो या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून गृहमंत्रीपदाचा राजीनामा दिला पाहिजे बदलापूर या ठिकाणची घडला घटना घडल्यानंतरनं मुंबईमध्ये घटना घडते पुण्यामध्ये घडते लातूरमध्ये घडते काल अकोल्यामध्ये चार ठिकाणी आमच्या लहानग्या मुलींवर अत्याचार झाल्याच्या घटना समोर आलेल्या आहेत या महाराष्ट्रामध्ये आमच्या आया बहिणी सुरक्षित आहेत का हा प्रश्न या निमित्तानं उभा राहिलेला आहे आणि इथले एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे रात्रंदिवस लाडकी बहीण योजना घेऊन लाखो करोड रुपये खर्च करून महिलांना भुलवायचं आणि झुलवायचं काम करत आहेत आमचं या राज्य सरकारला एकनाथ शिंदेला देवेंद्र फडणवीसला अजित पवारांना सांगणं आहे की लाडकी सुरक्षित बहिणा ही योजना तुम्ही बंद करा आणि ला सुरक्षित बाहिना ही योजना सुरू करा आमची बाहिणा सुरक्षित झाली तरच आम्हाला खऱ्या अर्थानं या योजनांचा फायदा आहे ही आमची भूमिका आहे त्याचबरोबर संभाजीनगर येथे रामगिरी महाराजांनी आमच्या मुस्लिम धर्मांचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबर साहेब यांच्यावर बेताल वक्तव्य केलं आणि धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम केलं त्याच्या दुसऱ्या दिवशीच नाशिकमध्ये या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जातात रामगिरी महाराजाच्या मांडीला मांडी लावून मांडी ला बसतात आणि इथल्या संतांच्या केसाला धक्का लागला तर आम्ही ते सहन करणार म्हणतात इतकं निर्दयी इतकं माणुषकीन हीन असलं सरकार आम्ही आजपर्यंत पाहिलेलं नाही हा महाराष्ट्र छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे हा संत तुकाराम संत ज्ञानेश्वर अहिल्याबाई होळकर मा जिजाऊ मा माई अहिल्या मा यांचा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रावर आम्ही कोणत्याही या मनुवाद्याची जातीवाद्याची करडी नजर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं खपवून घेणार नाही आणि त्याचबरोबर कोलकाता येथे या ठिकाणी डॉक्टरेटचे शिक्षण घेण्यासाठी जी आमची महिला भगिनी गेली त्याच्यावर निर्गुण हत्या करण्यात आली त्याचा बलात्कार करण्यात आला या घटनेचा सुद्धा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जाहीर असा निषेध व्यक्त करतो आम्ही केंद्र सरकारला राज्य सरकारला या निमित्तानं आंदोलनाच्या निमित्तानं आव्हान करतोय कि येत्या काळामध्ये जर या घटना थांबल्या नाहीत तर मात्र आम्हाला लोकांमध्ये जावं लागेल जनजागृती करावी लागेल आणि या आज हे छोट आंदोलन आहे येत्या काळामध्ये अतिशय तीव्र स्वरूपाचं या जिल्ह्यामध्ये मोठं आंदोलन आम्ही उभारल्याशिवाय राहणार नाही एवढंच या निमित्तानं सांगतो थांबतो भीम